नमस्कार, chhayas recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी करणार आहे अळीवाचे टिकणारे लाडू. तर इथे मोजकेच पदार्थ लागतात. याच्यामध्ये अळीव घेतले 100 ग्रॅम, एक वाटी डाळ घेतले पंढरपुरी डाळ, एक वाटी म्हणजे अर्धा नारळ किसून घेतलेला आहे, सुका खोबरं आहे आणि इथे एक वाटी गूळ घेतला आहे. गरजेनुसार आपण तूप वापरणार आहे. आणि त्याआधी मी हे भाजून घेते डाळ आणि अळीव आणि खोबरं सगळं असं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. खूप नाही भाजायचे, थोडेसे भाजून घ्यायचे. तिळासारखे बघा चटचट उडायला लागले ना की लगेच गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचे. हे आता थंड झालंय, हे मिक्सरमधून काढायचंय. डाळही आपण खूप छान भाजून घेतलंय असं, म्हणजे मग हे जास्त हे करायला लागणार नाही आपल्याला. खोबरंही छान भाजून घेतलंय, हे थंड झालं की सगळं मिक्सरमधून काढायचं. हे सगळं मिक्सरमधून काढलंय आपण. आता इथे गूळ घेतलाय, 1 कप गूळ आहे तर अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता हे याचा एक तारी पाक करून घेऊया आपण. बस बुडेल एवढंच पाणी घालायचं आणि एक तारी पाक करायचा. याचा शेवटचा थेंब बघा असा तार धरल्यासारखा येतो ना, तेव्हा म्हणायचा हा एक तारी पाक झाला. आता गॅस बंद करायचा. याच्यामध्ये टाकते थोडंसं तूप. तूप वापरलंच नाही मी अजिबात. आता फक्त पाकामध्ये 2 चमचे तूप टाकणार आहे. गॅस बंद केलाय. आता याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकून द्यायचं. हे पंढरपुरी डाळ तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपामध्ये भाजू शकता, पण मी काय ते भाजलेलं नाहीये. मी असंच डाळ फक्त भाजून घेतली होती आणि मुळातच ते डाळ भाजलेलं असतं, त्यामुळे मी परत ते भाजत बसले नाही, कारण तूप जास्त होतं मग. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि जरा कोमट झाले की लाडू बांधून घ्यायचे. ताटामध्ये काढून घेतलं आणि अजून गरमच आहे, परत 2 चमचे तूप टाकते आणि पटपट मिक्स करून लाडू बांधून घेते. थोडं गरमच आहे तर पटपट लाडू वळून घ्यायचे, नाही तर ते कोरडं पडत जातं सारण. आणि नाही वळले समजा थंड झालं तुमचं तर मिक्सरला फिरवायचं की पटकन होतात अगदी.
अळीवाचे लाडू माय फेवरेट. एक नंबर झाले.